काम आ, ते मुळात त्याचा खर्च अत्यंत जास्त आहे आणि त्याचे स्टोरेज होत नाही म्हणून आता हे एक पूर्वी घेतलेला तो निर्णय त्याची अंमलबजावणी तर ते मंत्र्यांना असलेले प्रिन्सिपल सेक्रेटरीना इथपर्यंत ते मर्यादित म्हणून त्याची संख्या जास्त नाही जवळपास शंभर वर ते दिल्या जाणार नाही मंत्रिमंडळामध्ये ठराव होता त्याला त्याला गुप्त रीतीने गुप्त म्हणून ते असतात त्यात त्याची वाच्यता कुठे होऊ नये किंवा तो ठराव इतर जाऊ नये ती जबाबदारी सुद्धा त्याच्यामुळं फिक्स होणार कुणाकडून गेले किंवा काय गेलंय हे सुद्धा सगळं तपासले जाईल आणि ही अत्यंत काळाची गरज आहे पेपरलेस कार्यक्रम करण्यासाठी सरकारने घेतलेला मोठा निर्णय आहे छप्पन टक्के पगार दिल्याचा उल्लेख शासनाने केलाय एसटी महामंडळाची मन्... जी अवस्था आहे ती बिकट आहे आमचे मंत्री प्रताप सरनाईक त्याच्यातून रस्ता काढतायत जेवढं शक्य होईल तेवढं जास्त पेमेंट लवकरात लवकर भूमिका सुद्धा आहे त्यांनी तशी मुख्यमंत्र्यांना विनंती सुद्धा केली म्हणून मला वाटतं जास्त काळ एस टी कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार नाही श्रीनाथ शिंदेच्या खाण्यात नाही शिंदे प्रत्येक पक्ष मी अनेक वेळा सांगतो की तुम्ही ह्या दोन्ही पक्षाचा असं मिक्सिंग करू नका गणेश नाईकने एखादा बैठक घेतली किंवा जनसंवाद साधला त्याचा अर्थ आता असा आहे की तो शिवसेना डिचवतोय असं काही नाही प्रत्येक मंत्र्याला महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागामध्ये जाऊ असे मेळावे घेण्याचे अधिकार आहेत लोकसभा साधण्याचे अधिकार आहेत आणि त्याचबरोबर प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा सुद्धा अधिकार आहे म्हणून त्या पद्धतीने ते करत म्हणून याचा कसा महापौर होईल किंवा त्याचा होईल यापेक्षा त्यांचा ज्यांचा त्यांचा पक्ष कसा वाढेल हा प्रयत्न प्रत्येक करतायत तोच एक प्रयत्न गणेश नाईक किंवा त्यांचे इतर सहकारी करता असतील म्हणून त्याच्याशी आम्हाला

अनेक गावचे गाव त्या ठिकाणचा शेतकरी हा वर्ष पिढ्याने पिढ्या ती जमीन कसतोय अनेक ठिकाणी जे काही मंदिर उभे झाले त्यांना सुद्धा पन्नास वर्षाच्या पुढचा कालावधी लोटलेला आहे आणि त्या जागा सुद्धा आज वर्क बोर्ड हे आमच्या मालकीचे आहेत असं म्हणून त्यांना नोटीस जे देत आहेत चुकीचे आहेत म्हणून वर्क बोर्डाला असं कोणतीही कारवाई केली तर त्याला आमचा तीव्र विरोध असणार आहे आता जे बिल आलं त्या बिलाच्या नुसार पुन्हा आता या जमिनीची तपासणी केली जाते आणि जे ऍक्च्युअल आहेत त्या जमिनीच फक्त त्यांच्या राहतील बाकी जमिनीवर त्यांना आता कोणत्याही प्रकारचा अतिक्रमण त्यांचं करता येणार नाही म्हणून वक बोर्डच्या नावाखाली का जे काही जमिनीचे घोटाळे झालेले ते आता सर्व बाहेर निघतील आम्ही शहा फॅक्टर भेट देण्याची शक्यता पाहिजे अमित नाही असं काही नाही अमित शाह हे मोठे नेते आहेत एक छोट्याशा वाद हे कस सेकंद काम आहे त्यांच्यापर्यंत तो जाणार नाही एक लोकसभेमध्ये तटकरे हे सदस्य असल्यामुळं जवळ येत आहेत तर माझ्या घरी यावं असं फक्त निमंत्रण त्याला देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे त्याच्याचा आणि बालक बालकमंत्राचा काही संबंध नाही लोकसभेच्या टायमाला कसा विजय मिळाला त्यांना त्याची कुठं वाचायचं कि नाही त्यांनी म्हणून जनतेने जर मतदान केलं तर ते योग्य नाही केलं तर त्यांनी आमचे म्हणजे फसवणुकीने त्याला त्यांचा पराभव असं बोलणं हे गैर आहे लोकसभेला जेव्हा विजय झाला होता त्या टायमाला अत्यंत सेनाभवन समोर सुद्धा फटाके फुगड्या खेळल्या गेल्या होत्या काँग्रेसच्या कार्यालयात जल्लोष केल्या गेला होता, गे होता। आणि आता पुढची सत्ता आमचीच या तोऱ्यात सर्वजण होते जो निरेटिव्ह त्याने सेट केला होता त्या नेरेटिव्हच्या आधारे त्यांना त्यावेळेला फायदा झाला परंतु जनतेला जेव्हा कळालं की आपल्याला फसवतायत फस तर त्याचा त्यांनी विधानसभेत काढला आणि आम्हाला बहुमत दिलं म्हणून फसवणूक वगैरे नाही जनतेने त्यांची जागा तिथे दाखवली कौटुंबिक संबंध आहेत ते कालही मानत होते आजही मानतात उद्याही मानतील म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही जलजीवनचे काम हे देशभर चालू आहे आणि त्या साठी जे काही टाक्या बांधण्याचा जो काही प्रकार असतो त्यासाठी एक्सपर्ट टीम या देशामध्ये जेवढ्या आहेत त्या सर्व अनेक ठिकाणी विखुरल्या गेलेल्या त्यामुळं कामाचा जो कालावधी पाहिजे त्या कालावधीपेक्षा जास्त टाइम त्यांना लागतो म्हणून हे जलजीवन मिशन योजना हे पुनत यायला थोडा वेळ लागतो परंतु जेव्हा ही पूर्ण होईल त्या टायमाला प्रत्येक ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत सर्वांना पाणी मिळेल अशी ती एकंदरीत व्यवस्था आहे परंतु लागत असलेल्या टायमाला फक्त या सर्व बाबी कामगार उपलब्धतेच्या बाबी या सध्याला कारणीभूत आहेत

दोन तीन हॉस्पिटल त्यांनी स्वतः वैयक्तिक भेटही दिलेली आहे काही सूचनाही केलेल्या आहेत ज्या औषधी या विकत घेतल्या जातात किंवा हॉस्पिटलला पुरवल्या जातात त्यांच्या एमआरपी वर सुद्धा काही गोंधळ असल्याचं त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून काही कंटेंट ज्या औषधामधल्या आहेत ते कमी प्रमाणात सुद्धा दिसून आलेले आहेत त्याची चौकशीचे सूचना आदेश आरोग्य मंत्र्यांनी ऑलरेडी दिलेले आहेत मला वाटतं त्या संदर्भामध्ये

रत्नपूर आणि दौलताबादचा मुद्दा जेव्हा उपस्थित झाला त्या टायमाला काही लोकांच्या पोटात दुखायला आलेला आहे मुळामध्ये औरंगजेब या क्रूर राजाने मग धाराशीचं नाव उस्मानाबाद संभाजीनगर खडकी त्या काळातलं त्याला औरंगाबाद देवगिरी प्रांताला दौलताबाद रत्नपूरला खुलताबाद हे सगळे बाद जे आले हे औरंगजेबाची जेव्हा इकडे आक्रमण झालं त्या टायमाला केलेली ही नाव बदल झालेलं आहे इतिहासामध्ये जसा ज्या अनेक नोंदी आहेत त्याच्यामध्ये हे मुगळ्यात ओरिजिनल नाव आहेत परंतु जे बाहेरून हैदराबादून आलेले आहेत औरंगजेबाची जी काही पिलावळ जी काही जिवंत आहे त्याच्यातली जी एक पिलावळ इकडे आलेली आहे त्यांना त्याच्याबद्दलचा स्वाभिमान त्याचा जागा झालेला आहे आणि इथं येऊन आमच्या लोकांना बाप बदलण्याची भाषा जे करतायत बाप बदलायची सवय त्यांना लागलेली हैदराबादचा बाप इथं येऊन त्यांच्या उरावर वसलेला आहे आणि म्हणून हे बाप बदलण्याचं काम त्यांना चांगलं जमतय परंतु आमच्याकडे जे जे आमच्या नादाला लागतील त्याला इथं गाडल्या गेल्याचा इतिहास त्यांना माहिती असावा म्हणून जे गाडले गेले त्याला उखरून सुद्धा ज्यांना बाप मानायचं असेल त्यांनी त्यांच्या घरी घेऊन जावं आणि त्यांची पूजा अर्चा करा परंतु आम्ही खुलताबादचं नाव रत्नपूर आणि दौलताबादचं नाव देवगिरी ही मागणी जी आमची आहे त्याच्यावर आम्ही ठाम आहोत आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याच्या संदर्भामध्ये प्रस्ताव विधानसभेमध्ये मी मांडणार आदित्य ठाकरे मोठा नेते आहेत ना ते कुणालाच मोजत नाहीत आमच्यासारखे चिल्लर लोक त्यांचे गुलाम आहेत जेव्हा यांचा जन्मही झाला नव्हता त्या टायमाला आम्ही शिवसेनेचं काम करतो आणि चंद्रकांत खरेने त्यांना प्लीज करण्यासाठी वक्तव्य केलं तर ते मुख्यमंत्र्यांच्या आयुर्भात आता आजकाल बोलायला लागले आदित्य ठाकरेला आणखी राजकारण्यामध्ये रुळायला अनेक वर्ष लागतील म्हणून चंद्रकांत खैरेने असं वक्तव्य ज्येष्ठ नेत्याने असं वक्तव्य करतात चुकीचं आहे आणि ते करून त्यांना काय फायदा होईल हे भविष्यात तुम्हाला कळेल शिस्त वगैरे नाही चंद्रकांत खैरेने माझ्या बरोबर अनेक सोबत काम केलेले लोक आहोत त्यांनी मंत्रिपदाच्या काळात सुद्धा मातोश्रीसाठी काय काय केलं याची जाणीव आम्हाला सुद्धा आहे आज जरी त्याला वाळीत टाकल्यासारखं पाहत असतील परंतु त्याचं योगदान निश्चित या महाराष्ट्रामध्ये आहे या जिल्ह्या मराठवाड्यामध्ये काम करताना आहे हे कोणीही मान्य करेल म्हणून जो जो संघटना वाढवायला कारणीभूत ठरलेला आहे त्याची आम्ही नेहमीच प्रशंसा करतो कोणीही असेल तो म्हणून खैरेच्या बद्दलच थोडा जो सॉफ्ट करणार तो तर यामुळं आहे परंतु आता त्याला मातोश्रीमध्ये त्यांना किंमत देत नाही जी वस्तुस्थिती आहे म्हणून आम्ही त्यांना सुद्धा सांगितलंय की तुम्ही या आम्ही तुमचं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि चाळीस वर्ष चाळीस पंचाळीस वर्ष शेतकऱ्याला लुटणारी ही काँग्रेसची अवला आता शेतकऱ्याचा कळवळा दाखवते आणि स्वतः शेतकऱ्याचे जसे काही आम्ही मालक का आहोत या याविरोधात बोलते जे तुम्ही चाळीस पंचेचाळीस वर्षात दिलं नाही ते या युतीच्या सरकारने दिल्याचं शेतकऱ्यांनी जाणीव आहे म्हणून शेतकऱ्याचे काळजी तुम्ही करू नका शेतकऱ्याचं भलपूरक समजणारे आम्ही आहोत आणि शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहतो शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांची अंमदास कार्यक्रम संपलेला आहे जसा कार्यकाल संपत आलेला आहे तसं त्याचा कार्यक्रम संपलेला आहे युज अँड ची जे काही सिस्टीम आहे उभाट्यामध्ये त्याच्यातला तो एक भाग म्हणून हे उभाट्याला काही नवीन नाही त्यांना फार पूर्वीच काढत जातो परंतु त्यांनी ते आता काढले आणि मला भविष्यामध्ये ते सुद्धा पक्षात राहतील की नाही याची शंकाच आहे नाही त्याच्याबद्दल आम्हाला विचार करावा लागेल आम्हाला त्यांची सध्याला तरी आवश्यकता नाही महाराष्ट्रामध्ये कोणत्याही राज्यामध्ये असो महाराष्ट्रात असो किंवा बंगालमध्ये असो किंवा दिल्लीमध्ये असो ज्या ज्या राज्यामध्ये तुम्ही राहता त्या राज्याची भाषा शिकणं हे गरजेचं आहे आणि जर आजही तुम्ही पाहत असाल मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे आय एस अधिकारी आहेत ते जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के हे हिंदी भाषिक आहेत परंतु त्यांनी मराठी शिकली म्हणून मराठी शिकणं हा काही चुकीचा कि नाही किंवा गुन्हा नाही तर ही सर्वसामान्याला कळणारी भाषा आहे म्हणून त्यांच्यासाठी जर काही असा क्लास काढला असेल तर त्याचं स्वागत आहे शृडीतील भिकाऱ्यांवर राज्य सरकारने चळवळ भरत केंद्र आणि राज्य सरकारचे जे काही विकासाच्या गोष्टी कुस्तीतारे प्लॅनिंग झाले त्याच्यामुळे तुम्ही आम्ही सुद्धा उद्या गरीब भिकारी म्हणून पुढे शिवाय आपण भिकारी वाढले काँग्रेसने देशाच्या नागरिकांना भिकारी केलेलं होतं त्यांना आता सावरण्याचं काम हे माहिती सरकार करतय गरिबी हटवच्या नाराखाली अनेक वर्ष सत्ता भोगणारी ही काँग्रेस ज्यावळा आता आम्ही गरिबी दूर करण्याच्या प्रयत्नात आहोत त्याचा जळफाट भविष्यात तुम्ही पाहाल मोदी सरकारच्या गेल्या बारा, बारा तेरा देशाने पाहिलेला आहे म्हणून आता गरिबी हटवाचा नारा संपल्यामुळं आता जातीवादाचा नारा काँग्रेसला घ्यावा लागतोय ते। म्हणून त्यांनी त्यांची चिंता करू नये जनता जो पण आमच्या पाठीशी आहे तो पण हा देश पुढे जात राहील काँग्रेसने जर असा रोखायचा प्रयत्न केला असता तर काँग्रेस डुबली नसते ज्या पॉलिसी त्या होत्या जाती जातीमध्ये भांडण लावणे आणि सत्ता मिळवणं हा त्यांचा जो पूर्वीपासून असलेला खेळ होता तो खेळ आता भाजप सरकारने बंद केलेला आहे त्यामुळं भाजपची ही अवस्था काँग्रेसची ही अवस्था झालेली भविष्यात त्यांना कुठेही आता सत्तेच दिसत सुद्धा नाही आणि काँग्रेसमध्ये आता कोणताही नेता असा राहिला नाही जो पंतप्रधान पदाच्या लायकीचा आहे सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये जो कोणी आरोपी असेल त्याला हे सरकार सोडणार नाही म्हणून अमेरिकेत असो किंवा कुठेही असो जगाच्या पाठीवर असलेला आरोपी आता देशाच्या स्वाधीन त्यांना देशात आणलं जाईल त्यांच्यावर

सत्य परिस्थिती काय त्यांची जाणीव त्यांना होत नाही आणि त्यामुळं तो पक्ष एवढा डबघ्यायला आलेला आहे की आता उभाटाचं नाव घेतलं तर लोक म्हणतात नको रे बाबा आणि त्यातले आउट गोईंग जी आहे ती त्याच पद्धतीने जोराने चालू आहे काळे जादू संजय राऊतची काळी जादू जादू ही उभटाच्या ने नेते उद्धव ठाकरेवर चालून गेली आणि त्या चाललेल्या जादू मुळे आता संजय राऊत जसं बोलतील